आघाडी नको असं काही मनसेचं आहे का?
संदीपने आता अत्यंत स्पष्टपणे तुम्हाला सांगितलं, उद्या जे निवडणूक आयोगाकडे आम्ही जाणार आहोत त्या निवडणूक आयोगामध्ये जाण्यासाठी सर्वपक्षीय शिष्टमंडळ असावं यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्नशील होतो आणि त्याप्रमाणे सन्माननीय पवार साहेब, Sharad pawar साहेब, सन्माननीय उद्धव साहेब, सन्माननीय राज साहेब, सन्माननीय हर्षवर्धन सकपाळ साहेब, सन्माननीय वर्षा गायकवाडजी, सन्माननीय प्रकाश रेड्डी, सन्माननीय सुभाष लांडे, रईस खान, समाजवादी पक्ष एक, हे असे सर्व पक्षीय त्या ठिकाणी शिष्टमंडळ आहे आणि त्याची यादी आता आम्ही पाठवतो आहोत. आणि त्याच्यामुळे या राज्याच्या निवडणुका पारदर्शक व्हाव्यात, या राज्यातल्या लोकांच्या मनामध्ये असणारे संभ्रम सगळा दूर व्हावा, राज्यातील लोकांना वाटलं पाहिजे की निवडणूक अत्यंत व्यवस्थितपणे पार पाडलेली आहे आणि म्हणून काही आक्षेप आमच्या सगळ्यांचे निवडणूक आयोगाकडच्या बाबतीमध्ये होते आणि म्हणून निवडणूक आयोगाला सगळी माहिती द्यावी इत्थंभूत आणि त्यांच्याकडून उत्तरं घ्यावीत आणि ही ही निवडणूक पारदर्शकपणे पार पाडावी यासाठी होतं. त्यासाठी सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस, सन्माननीय अजितजी पवार, सन्माननीय एकनाथजी शिंदे या तिघांनाही निमंत्रण त्या उद्याच्या निवडणूक आयोगाच्या भेटण्यासाठी दिलेलं होतं. त्याप्रमाणे लेखी निवेदनं दिलेली आहेत, असं पण नाही, मी तुम्हाला लेखी पत्र देऊ शकतो. ते लेखी निवेदनं दिलेली आहेत आणि लेखी नावं सुद्धा आम्ही पाठवलेली आहेत.
कोणा
त्यामुळे आता कोण येतील कोण येणार ती गोष्ट वेगळी, पण आम्ही जाणार आहोत बस.
हं. पण कोणाचा लेखी काही रिप्लाय आलाय का सर?
नाही, सगळ्यांनी सांगितलं आम्ही येतो म्हणून सांगितलंय.
हां
आता भारतीय जनता पक्ष, शिंदे गट आणि अजित पवार गटाचा अजून काही निरोप आलेला नाही.
सर, वादग्रस्त वक्तव्यानंतर आता Sanjay raut यांना फोर्टिस रुग्णालयामध्ये ऍडमिट केलं असल्याची माहिती मिळते.
नाही, मला असं वाटतं की त्यांची आज काहीतरी टेस्ट आहे, ते कालच आम्हाला बोलले होते, तेव्हा ते टेस्टला गेलेले आहेत, ते थोड्या वेळाने येतील बाहेर, काय अडचण
तर ठाण्यात ठाण्यात आज एकत्र तुम्ही मोर्चा काढतात.
दुसरा असा प्रश्न आहे की काँग्रेसचा काँग्रेसनी सर काँग्रेसनी नकार दिलेला आहे.
आता सांगितलं नाही.
काँग्रेसने सांगितलंय की मनसेसोबत आम्ही जाऊ नाही शकत, कारण आमची अल्पसंख्याक मतं देखील त्या ठिकाणी.
नाही, हा बोल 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 सांग.
मुळात असं कुठलंही काँग्रेसकडे प्रस्ताव आम्ही पाठवलेला नाहीये, त्यामुळे त्याच्या बोलण्याला काही अर्थ नाही ना. आम्ही जर कुठला प्रस्ताव पाठवला मग हर्षवर्धन सकपाळ साहेब बोलले तो गोष्ट वेगळी, असा प्रस्तावच आमच्याकडनं गेलेला नाहीये, त्यामुळे त्याच्याविषयी बोलायची काही गरजच नाहीये.
आता मुंबई
काय
काँग्रेस काँग्रेस सोबत असण्यासाठी तुम्ही अनुकूल आहात का?
महापालिका
तुमची भूमिका नक्की काय असेल? काँग्रेस सोबत असली पाहिजे का महाविकास आघाडी?
मुळात मी तुम्हाला सांगितलं, या संदर्भातली जी भूमिका असेल ते सन्मान्य राजसाहेब ठाकरे ठरवतील आणि ते योग्य वेळी तुम्हाला सांगतील. आता हा विषय चर्चेचा नाहीये, त्यामुळे याच्यावर चर्चा झालेली नाहीये काही.
सर, कारण ह्यांचा याच याच प्रश्नाला अनुसरून ह्याच्यासाठी प्रश्न आहे, कारण पारदर्शक निवडणूक व्हावी किंवा निवडणूक प्रक्रियेमध्ये जी चूक होतीये त्या सगळ्या गोष्टीला पकडून जर सगळेच राजकीय पक्ष एकत्र येत असतील तर काँग्रेसने देखील हा मुद्दा उठवलेला
त्याचबरोबर गणेश उत्सव पण म्हणजे गणेश
मुळात निवडणुका पारदर्शी झाल्या पाहिजेत, ही काय फक्त विरोधी पक्षाची भूमिका असू शकत नाही ना.
होता. त्यावर
लोकशाहीमध्ये सगळे राजकीय पक्ष, मग ते सत्ताधारी असतील किंवा विरोधी पक्ष असतील, या सगळ्यांची भूमिका असली पाहिजे की निवडणुका पारदर्शी झाल्या पाहिजेत. ह्याच्यामध्ये सत्ताधारी पक्षाची सुद्धा तेवढीच इन्व्हॉल्वमेंट पाहिजे आणि आमची भूमिका हीच आहे की पारदर्शी निवडणुका झाल्या पाहिजेत. याच्यासाठीच आम्ही निवडणूक आयोगाकडे जातोय. याच्या आधी सुद्धा नांदगावकर साहेबांच्या नेतृत्वाखाली Maharashtra नवनिर्माण सेनेचं शिष्टमंडळ दोनदा भेटून आलेलं आहे निवडणूक आयोगाला आणि आता उद्या सर्वपक्षीय शिष्टमंडळ जाणार आहे. मुळात निवडणुका पारदर्शी झाल्या पाहिजेत ही मला असं वाटतं लोकशाहीमध्ये प्रत्येक नागरिकाची, प्रत्येक घटकाची भूमिका असली पाहिजे.
गणेशोत्सवाप्रमाणे आता Chhath पूजेची देखील तयारी ही मुंबई महापालिकेनं तयारी सुरू केलेली आहे. काय वाटतं की गणेशोत्सवाप्रमाणे जवळपास सात ठिकाणी आता Chhath puja केली जाणार आहे मुंबईत?
नाही, मला असं वाटतं Chhath puja करायला आमचा कधीही विरोध नव्हता, पण त्याच्या मागे जर एखाद्याने राजकीय ताकद दाखवण्याचा प्रयत्न केला त्या गोष्टीला आमचा विरोध होता आणि सन्मान्य राजसाहेबांनी भूमिका वेळोवेळी स्पष्ट केलेली आहे.
तर मनसे नेत्यांच्या या प्रेस कॉन्फरन्सकडे आपलं लक्ष.